इशिकाला काही वेळाने झोप लागते. तिला शांत झोपलेले बघून आदित्यला पण बरं वाटते कारण तिला होणारा त्रास पाहवत नव्हता त्याच्याकडून. ती झोपली होती त्यावेळेत तो जॉनला फोन करतो आणि महत्वाचे बोलत असतो. जॉन मी घरातून निघाल्यानंतर तुला लोकेशन पाठवेल, तू गार्ड्सला घेऊन येशील तिकडे. तसे आमच्यासोबत पण गार्ड्स असतील पण मला सगळ्यात जास्त इशिकाची काळजी आहे. बराच वेळ आदित्य जॉनला इन्स्ट्रक्शन देत असतो. काही वेळाने बोलून तो फोन ठेवतो आणि इशिकाजवळ येऊन बसतो. इशिका शांत झोपलेली असते. तो अलवार तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. तिला पाहत तसाच बेडवर आडवा होतो. आज त्याला काहीही काम करायचे नव्हते. त्याला फक्त त्याच्या इशिकाची काळजी असल्यामुळे तो तिच्याजवळच बसून होता. काही वेळाने इशिकाला जाग येते. ती डोळे उघडते आणि समोर तिच्या प्रिय व्यक्तीचा चेहरा तिला दिसतो आणि तिच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल येते. स्वीटहार्ट, आता कसे वाटत आहे तुला? अहो आता ठीक वाटत आहे. तुला ठीक वाटत असले तरी आपण डॉक्टरकडे चेकअपसाठी जाऊयात. ती पण मन लावून हो म्हणते. तू फ्रेश हो, मी पण माझे आवरतो, मग जाऊया डॉक्टरकडे. तो तिला उठवायला मदत करतो आणि आधार देत तिला घेऊन बाथरूमपर्यंत सोडतो. स्वीटहार्ट, मी आहे बाहेर, काही लागले तर मला आवाज दे. हो अहो. एवढं बोलून ती आत गेली. ती आत जाताच आदित्य जॉनला लोकेशन पाठवतो. जॉन काही गार्ड्सला घेऊन तिकडे जायला निघतो. तोच इशिका पण येते. दोघं त्यांचं आवरतात आणि खाली येतात. इशू तुला काही खायचे का? नाही अहो, मला काहीही खायचे नाहीये. बरं ठीक आहे चल. आदित्य तिला घेऊन क्लिनिकला जायला निघाला पण वाटेत त्यांना बरीच ट्रॅफिक लागल्यामुळे ते अडकले आणि त्यांची गाडी जिथे थांबली होती तिथे बाजूलाच पाणीपुरीचे दुकान होते. पाणीपुरी बघून इशिकाला खूप खायची इच्छा होते. ती क्यूट फेस करून आदित्यकडे पाहत, अहो मला पाणीपुरी खायची आहे. खरंतर आदित्य तिला नाही म्हणणार होता पण तिचा तो क्यूट फेस बघून तो काहीही बोलत नाही. बरं चल. आणि तो गाडी रस्त्याच्या एका साईडला थांबवतो. इशू तू थांब इथे, मी घेऊन येतो. अहो मी पण येते ना सोबत. ती पुन्हा क्यूट फेस करून त्याला सांगते. वाटल्यास मी त्या बाकावर बसेल, बघा तिथे कुणीही नाहीये. बरं ठीक आहे चल. आणि ते दोन्ही खाली उतरतात. ते जिथे आले होते ते दुकान छोटे होते. आदित्य कधीच अशा ठिकाणी आला नव्हता पण आज त्याच्या लाडाच्या बायकोसाठी तो पाणीपुरी त्या दुकानातून घेणार होता. त्याने इशिकाला त्या बाकावर बसवले आणि पाणीपुरी घ्यायला गेला. त्याने जॉनला लोकेशन पाठवले तसे त्याच्या पुढे मागे गार्ड्स होते पण त्याला इशिकाच्या बाबतीत कुठलीच रिस्क घ्यायची नव्हती. जॉनला नोटिफिकेशन जाताच ते सगळे तिकडे जायला निघतात. आदित्यचे लक्ष पण इशिकाकडे असते. ती मात्र रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना आणि गाड्यांना पाहत असते. आदित्यचा नंबर येतो.
आणि तो ती प्लेट हातात घेतच असतो की जोराचा आवाज होतो. तो आवाज एवढा भयंकर होता की आदित्य काळजीने इशिकाकडे पाहतो तर तिथे एका कारने इशिका बसलेल्या बाकाला उडवले होते. कार वेगाने असल्यामुळे बाक बराच लांब फेकला गेला होता आणि त्याच्यासोबत इशिका पण फेकली गेली होती. ती धडक एवढी जोरात होती की इशिका बाकावरून खाली पडली. जेव्हा ती खाली पडली तेव्हा तिच्या पोटाला एका साईडला लागले, हाताला खरचटले. तिला जास्त लागले नव्हते पण हे असं अचानक घडल्यामुळे ती चांगलीच घाबरली होती. आधी तर काय झाले हे तिला कळलेच नाही पण लक्षात येताच तिचे अंग कापायला लागले. तिला बाळाची आठवण येताच ती खाली पोटाकडे पाहते आणि भरलेल्या डोळ्याने पोटावरून हात ती फिरवत असते. घाबरल्यामुळे तोंडातून आवाज निघत नव्हता. आदित्य पण पळत तिच्याजवळ येतो. तिला सुखरूप बघून त्याच्या जीवात जीव येतो. तो तिच्याजवळ खाली बसतो आणि तिच्या डोक्यावरून पोटावरून हात फिरवत असतो. आता त्याला पण इशिकाची आणि त्याच्या बेबीची काळजी वाटत होती. त्याचा कंठ दाटून आला होता. त्याने पटकन तिला मिठीत घेतले आणि तिला शांत करू लागला. तोच जॉन आणि बाकी गार्ड्स पण तिथे पोचले. इशिका घाबरल्यामुळे तिला ग्लानी येते आणि ती आदित्यच्या मिठीत शुद्ध हरपते. मग त्याच्या लक्षात येताच तो तिला मिठीतून बाजूला करत, स्वीटहार्ट तू ठीक आहेस ना? पण तिचे डोळे मिटलेले बघून त्याला तिची खूपच काळजी वाटते. त्याला कळतच नव्हते काय करावे एवढा तो गोंधळला होता आणि घाबरला होता. इशू काय होतंय तुला? उठ ना, डोळे उघड ना तुझे, बोल ना माझ्याशी. तो रडत बोलत असतो. तो मध्येच तिच्या गालाला हात लावून उठवत होता तर मध्येच तिच्या पोटावरून हात फिरवत बेबी तू ठीक आहेस ना हे विचारत होता. तो एवढा गोंधळला होता त्यात त्याला कळत नव्हते की तिला घेऊन हॉस्पिटलला जाऊया म्हणून. तोच जॉन आदित्यच्या खांद्यावर हात ठेवत, सर सावरा स्वतःला आणि मॅमला घेऊन हॉस्पिटलला चला. जॉनचे बोलणे ऐकून आदित्य भानावर आला आणि त्याने इशिकाला उचलून घेतले. जॉन पळतच पुढे गेला आणि त्याने कारचा दरवाजा ओपन केला. आदित्य आत बसला आणि तिला मांडीवर घेतले. जॉन पुढच्या सीटला बसला आणि ते हॉस्पिटलला जायला निघाले. बाकी गार्ड्स पण त्यांच्या गाडीच्या पुढे मागे होते. आदित्यच्या लक्षात येताच आदित्य जॉनला सांगतो, तो कार चालवणारा कोण होता त्याला लवकरात लवकर शोध. येस सर, मी सांगतो आपल्या सगळ्या माणसांना. आणि जॉन कुणाला तरी फोन करून झालेला सगळा प्रकार सांगतो. पलीकडील व्यक्ती, सर तुम्ही काळजी करू नका, आम्ही लवकरात लवकर शोधून काढतो ती कार कोण चालवत होतं म्हणून. एवढं बोलून ते फोन ठेवतात. इकडे आदित्य काळजीने इशिकाला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. आज तिची हालत बघून तो रडत होता. आपल्या बॉसला पहिल्यांदा असे खचलेले जॉन पाहत होता. त्याला फक्त या क्षणाला वाटत होते की त्याची स्वीटहार्ट आणि त्याचा अंश ठीक असावा.
कारण बाळ येणार यानेच तर त्यांच्या नात्याला एक संधी दिली होती. त्यामुळेच तर दोघे पण हॅपी होते. बाळाच्या येण्यानेच तर एक झाले होते ते. एकमेकांचा स्वीकार करून प्रेम करायला लागले होते ते. आता कुठे त्यांच्या आयुष्याला नवीन सुरुवात होणार होती आणि त्यात असे घडले होते. त्यामुळे आदित्य खूप घाबरला होता. त्याला फक्त इशिका आणि बाळ दोघं सुखरूप असावे एवढंच वाटत होते. कारण दोघांपैकी तो एकाला पण गमावू शकत नव्हता. बाप होणार याचाच किती आनंद झाला होता त्याला आणि तेवढाच नाही तर त्याच्यात खूप बदल पण झाला होता. त्याच्या मनात असाही विचार येऊन जातो की बाळाला काही झाले तर? नाही नाही आदित्य, असा विचार तू अजिबात करू नकोस. इशू आणि आपले बाळ दोघंही ठीक असतील. तो त्याच्या मनाला समजवण्याचा प्रयत्न करत होता. तोच हॉस्पिटल येते पण त्याचे लक्षच नसते. जॉन त्याला आवाज देतो, सर हॉस्पिटल आले आहे. तेव्हा तो भानावर येतो. जॉनने खाली उतरून पटकन दरवाजा ओपन केला. आदित्य इशिकाला घेऊन खाली उतरला आणि आत घेऊन आला. डॉक्टर पण नेमके राऊंडला जात असल्याने त्यांना आदित्य दिसतो आणि त्या पटकन त्याच्याजवळ येतात. तिला आधी रूममध्ये घेऊन जायला सांगतात. आदित्य तिला बेडवर झोपवतो. डॉक्टर इशिकाला चेक करत असतात. विचारत असतात काय झाले म्हणून. आदित्य त्यांना घडलेला सगळा प्रकार सांगतो. डॉक्टर तिला एक सलाईन लावतात आणि अजून कुठे लागलाय का चेक करत असतात. तिला एका हाताला लागले होते. तिथे औषध लावून ते क्लीन करतात. आदित्य तिथेच उभा होता. हृदय तर जोराने धडधड करत होते. एक दीर्घ श्वास घेऊन त्याने डॉक्टरांना विचारले, बाळ आणि इशिका कसे आहेत? मिस्टर आदित्य, त्या शुद्धीत नाहीये पण त्या ठीक असतील हे मी खात्रीने सांगू शकते. आणि बेबी? तो पुन्हा प्रश्न विचारतो. बेबीसाठी आपल्याला आता सोनोग्राफी करावी लागेल. प्लीज डॉक्टर, तुम्ही जे काही आहे ते लवकरात लवकर करा. वेळ वाया घालवू नका. हो हो, तुम्ही शांत व्हा, मी करते. आणि त्या पटकन सोनोग्राफी करायला घेतात. तिच्या पोटाला जेल लावून त्यावरून मशीन फिरवतात आणि समोरील स्क्रीनवर पाहत त्यांच्या चेहऱ्यावरील गोंधळ कमी होतो. कारण बेबी सुखरूप आहे हे त्यांना कळते. मिस्टर आदित्य, तुमचे बेबी ठणठणीत आहे. त्याला काहीही झालं नाहीये. त्या पोटावर जोराने पडल्या नसतील म्हणून आज बाळ सुखरूप आहे. पण यापुढे काळजी घ्यायला हवी असला काही प्रकार होणार नाही म्हणून. आदित्य हो म्हणून मान हलवतो. मॅम, मी तिची काळजी घेईल. त्याला आता खूप आनंद झाला होता की त्याचे बाळ ठीक आहे म्हणून. पण इशिकाची अजून काही हालचाल नसल्याने तिच्याबद्दल त्याला काळजी वाटत होती. तो इशिकाकडे पाहत, आणि इशिका, त्या येतील काही वेळात शुद्धीत. काळजी करायचे काहीही कारण नाहीये. Thank you doctor, thank you. Aditya डॉक्टरांना आभार मानतो. आता मी त्यांना काही नवीन मेडिसिन लिहून देते. त्या त्यांना आठवणीने घ्यायला सांगा. बरं, तुम्ही थांबा इथे, काही वाटल्यास मला बोलवा. एवढं बोलून डॉक्टर निघून गेले. आदित्य इशिकाच्या शेजारी जाऊन बसला. तिच्या कपाळावर एक दीर्घ किस केला आणि तिच्या पोटावरून प्रेमाने हात फिरवला. कारण त्याचे बाळ सुखरूप होते. त्याने तिचा हात हातात घेतला आणि तिच्याकडे पाहत होता की ती कधी शुद्धीत येईल म्हणून. असाच अर्धा तास निघून गेला आणि अचानक इशिकाचे अंग थरथर कापायला लागले. ते बघून आदित्य काळजीने इशू काय होतंय तुला? तोच इशिका जोराने ओरडली, माझे बेबी. आता आदित्यला तिची खूप काळजी वाटत होती. तो पटकन बाहेर आला आणि जॉनला सांगितले डॉक्टरांना बोलव म्हणून. जॉन पण पळतच डॉक्टरांच्या केबिनजवळ गेला आणि त्यांना घेऊन तिथे आला. डॉक्टर इशिकाला चेक करतात. तिचे थरथरणारे अंग बघून डॉक्टरांना अंदाज येतो की कदाचित मगाशी जो प्रकार घडला त्यामुळे त्या घाबरल्या असेल म्हणून. त्या तिला चेक करत, इशिका शांत व्हा तुम्ही आणि तुमचे बाळ सुखरूप आहे. तुम्हाला आणि बाळाला काहीही झाले नाहीये. थांबा मी तुम्हाला दाखवते आणि डॉक्टर तिला दाखवतात. इशिका पण खूप प्रेमाने स्क्रीनकडे पाहत असते. बेबी सुखरूप आहे यापेक्षा दुसरा आनंद कुठलाच नव्हता. ती खूप प्रेमाने तिकडे पाहत असते. नकळत तिचे डोळे काठोकाठ भरून येतात. आदित्य पण तिच्या जवळच होता. आता दोघं बेबीला पाहत असताना आदित्यने तिचा हात घट्ट पकडला. इशिकाने एक नजर त्याच्याकडे पाहिले तर आज त्याचे पण डोळे काठोकाठ भरलेले तिला दिसतात. आता त्या दोघांसाठी त्यांचे बाळ सुखरूप आहे हेच महत्वाचे होते. आता इशिकाने पण बाळाला सुखरूप पाहिल्याने ती रिलॅक्स होती. डॉक्टर तिला पुन्हा चेक करतात. आता सगळं काही नॉर्मल असते. मगाशी बीपी पण वाढला होता पण आता नॉर्मल असल्यामुळे काळजीचे कारण नव्हते. आदित्य डॉक्टरकडे पाहत, आम्ही घरी जाऊ शकतो का? डॉक्टर हसत, हो हो तुम्ही बिनधास्तपणे त्यांना घरी घेऊन जाऊ शकतात. त्या पूर्ण ठीक आहे. आदित्य स्माईल करत पुन्हा डॉक्टरांना thank you म्हणतो. बरे येते मी आणि डॉक्टर निघून जातात. आदित्य इशिकाजवळ बसत, इशू तू ठीक आहेस ना? काही त्रास तर नाही ना होताय? अहो मी ठीक आहे, मला काहीही त्रास होत नाहीये. बरं घरी जायचे की थांबायचे? हम्म जाऊया घरी. आदित्य तिला उचलणार तोच ती त्याला थांबवते. अहो मी चालेल ना माझी माझी. पण तो तिचे काहीही ऐकत नाही आणि तिला उचलून घेतो. ते कारकडे जायला निघतात. इशिकाच्या मनात विचार चालू असतात. आदित्य माझी किती काळजी घेतात. खरंच त्यांना वाटत होते मी घरातच राहावे आणि आज बाहेर पडले तर असे झाले. खरंच हे घडणारे होते की घडवून आणले होते असा विचार तिच्या मनात येताच तिच्या अंगावर शहारे येतात. ते दोघं कारजवळ येतात. आता दोघं पण रिलॅक्स असल्यामुळे आदित्य ड्राईव्ह करणार होता. जॉन आणि बाकी गार्ड्स त्यांच्या पुढे मागेच असणार होते. तिला कारमध्ये नीट बसवून तो पण ड्रायव्हिंग सीटला येऊन बसला. तो कार स्टार्ट करणार तोच इशिका बोलते, अहो आज जे हे काही घडले ते कुणी मुद्दामून. आणि ती बोलायची थांबते. तिचे बोलणे त्याच्या लक्षात आले होते. पण तो तिच्यासमोर तिच्या काकांचे नाव घेणार नव्हता. इशू तू जास्त विचार करू नकोस, मी आहे ना. आणि तो गाडी स्टार्ट करतो. गाडी चालवत असताना त्याच्या मनात तेच विचार चालू असतात की कुणीतरी मुद्दामून नक्कीच केले आहे म्हणून. आता या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेले चालणार नाही. खूप सावधपणे राहावे लागेल आता. ते ज्या रस्त्याने जात होते त्या रस्त्याने महादेवाचे खूप मोठे मंदिर होते. त्या मंदिराच्या घंटांचा आवाज इशिकाला आला आणि तिने खिडकीतून बाहेर डोकावून पाहिले आणि तिला मंदिर दिसले. तिला आता मनापासून महादेवाच्या मंदिरात जायचे होते. पण तिच्या नवऱ्याला कसे विचारणार हाच खूप मोठा प्रश्न होता तिच्या मनात.
ती एक दीर्घ श्वास घेते आणि आदित्यकडे पाहते. अहो. तिच्या तोंडून गोड अहो ऐकून तो कारचा स्पीड कमी करत तिच्याकडे पाहतो आणि काय म्हणून विचारतो. ती पटकन त्याला विचारते, मला मंदिरात जायचे आहे. आणि एवढे बोलून डोळे ती बंद करून घेते. आदित्य बोलण्याची वाट पाहत असते. तो गाडी रस्त्याच्या कडेला थांबवतो. त्याची गाडी थांबताच त्याच्या पुढे आणि मागे असणाऱ्या गाड्या सुद्धा थांबतात. गाडी थांबल्यामुळे इशिका घाबरते पण डोळे उघडत नाही. तो तिच्या गालाला हात लावून हम्म. तू जाऊन ये एवढंच तो बोलतो आणि त्याचे बोलणे ऐकून ती शॉक लागल्यासारखी डोळे खाडकन उघडते. तिला विश्वासच बसत नव्हता की त्याने एवढ्या सहजासहजी परमिशन दिली म्हणून. आणि हो, जॉन आणि बाकी गार्ड्स असतील तुझ्या पुढे मागे. हो चालेल म्हणून ती मान हलवते आणि thank you म्हणते कारण ती खूपच हॅपी होती. आदित्य मंदिराच्या खाली गाडी थांबवतो. ती खाली उतरणार तोच थांबत, अहो मी आपल्या बाळासाठी मंदिरात जात आहे, तुम्ही नाही येणार का? ती हे बोलताच तो पण हम्म येतो मी पण, पण आत नाही येणार बाहेर थांबेल. हे ऐकून तर तिला अजूनच आनंद होतो. तो आत नाही आला तरी चालेल पण तिच्यासोबत येतोय म्हणून ती हॅपी असते. हो हो ठीक आहे तुम्ही बाहेर थांबा, चला जाऊया. आणि ते दोघं खाली उतरतात तसं जॉन पण त्याच्याजवळ येतो. आणि काही गार्ड्सला आधी पुढे पाठवतो. ते दोघं पायऱ्या वर चढत जात असतात. अहो पूजेचे ताट घ्यायचे आहे, चला तिथून घेऊया. तिला माहिती होते आदित्य मंदिरात येणार नाही. पण त्याच्या हातून वस्तू तरी घ्यायला हव्या म्हणून ती त्याला पूजेचे ताट घ्यायला घेऊन जाते. एक एक करून ती सामान घेत असते. काही सामानाला तिचा हात पोहोचत नसल्यामुळे ती दुकानदाराला न सांगता आदित्यला सांगत होती. आदित्य पण तिला मुकाट्याने काढून देत होता म्हणून इशिका मॅडम खूप हॅपी असतात. सगळं सामान घेऊन झाला होता. एकदा इशिका आशेने आदित्यकडे पाहते कदाचित तो आत येईल म्हणून, पण त्याच्या चेहऱ्यावरून कळत होते की तो आत येणार नाही म्हणून. तिला तसे पाहताना आदित्य काय म्हणून विचारतो. ती नाही म्हणून मान हलवते आणि आत जाते. आदित्य तिथेच बाहेर उभा राहून विचार करत असतो. इकडे त्याचा फोन कारमध्येच वाजत असल्यामुळे एक गार्ड्स त्याला फोन आणून देतो. फोनवरील नाव बघून आदित्यला खूपच राग येतो पण तो ओरडणार कसा म्हणून तो मंदिराच्या मागच्या साईडने जाऊन बोलत असतो. तो रागाने फोन घेतो आणि बोलायच्या आधीच पलीकडून नितीन देशमुख बोलतो, जावईबापू, माझ्या कानावर बातमी आली आहे की इशिका बेटाला कारने धडक दिली म्हणून. माझ्या मुलीला काही लागले तर नाही ना? ठीक आहे की ती? तो नाटकी आवाजात आदित्यसोबत बोलत होता. त्याचा तो नाटकी आवाज ऐकून आदित्यच्या कपाळावर आठ्या पडल्या. आदित्य जोराने ओरडत, हरामखोर म्हणजे हे सगळं तूच घडवून आणले ना? तुला सोडणार नाही नीच माणसा. अजून किती पाप करणार आहेस तू? आदित्य खूपच रागात त्याच्यावर ओरडत होता.
पलीकडे मात्र आदित्यचे बोलणे ऐकून देशमुख खुनशी जोरजोरात हसत होता. जावईबापू, खरं तर माझा प्लॅन इशिका आणि तुमच्या बाळाला संपवण्याचा होता. पण मला आताच कळले की ते दोघं पण सुखरूप आहे म्हणून. देशमुख, तू मला समोर भेट, नाही तुझा जीव घेतला ना तर आदित्य सरदेसाई नाव नाही माझे. खूप रागात आदित्य देशमुखला बराच काय काय बोलत होता. अरे तुम्ही खूपच चिडता जावईबापू, जरा शांततेत पण घेत जा. मला माहितीये एक दिवशी तुम्ही मला संपवणार म्हणून, पण माझ्याकडे लक्ष देण्यापेक्षा इशिकाकडे लक्ष द्या. कदाचित ती दर्शन घेत असताना गायब झाली तर? देशमुख हे बोलताच आदित्यला इशिकाची खूप काळजी वाटते आणि आदित्य पळतच मंदिराकडे येत असतो की त्याचे लक्ष जॉनकडे जाते. जॉन, तू इथे काय करतोय आणि इशिका कुठे आहे? सर, तुम्हीच तर मला इथे बोलावले ना? तो बघा, तो माणूस मला सांगून गेला की ते सर तुम्हाला बोलवत आहे म्हणून मी इथे आलो. जॉन, मी तुला बोलावलेले नाही, त्या माणसांना पकड. आदित्य फोन कानाला लावून, देशमुख, माझ्या इशूला काही झाले ना आता मी तुला अजिबात सोडणार नाही. आणि तो फोन कट करून मंदिराच्या आत जातो. सगळीकडे नजर फिरवून तो पाहतो पण त्याला इशिका दिसत नाही. तो बाहेर येतो आणि बाहेरच्या पूर्ण एरियामध्ये तिला शोधतो पण ती त्याला कुठेच दिसत नाही. तोच पुन्हा त्याचा फोन वाजतो. आता पण देशमुखचाच फोन असतो. आदित्य रागाने फोन घेतो. जावईबापू, सापडली का आमची मुलगी? नाहीच सापडणार. एवढे बोलून तो जोराने हसायला लागतो. तोच जॉन पण आदित्यजवळ येतो. आदित्यला रागात बघून जॉनला काही कळत नाही पण काळजी वाटते. इकडे फोन कट होताच आदित्य जॉनकडे पाहत. इशूला देशमुखची माणसे घेऊन गेली आहे हे ऐकून जॉनसुद्धा घाबरतो. जॉन, एवढे गार्ड्स असताना तो इशूला नेऊच कसे शकतो? सर, तुम्ही काळजी करू नका, मॅम असतीलच इथे. मी सगळ्या गार्ड्सला आजूबाजूला शोधायला सांगतो. जॉन पटकन सगळ्यांना नोटिफिकेशन पाठवतो. नोटिफिकेशन मिळताच बाकी सगळे पण कामाला लागतात. जॉन आणि आदित्य इशिकाला शोधत असतात. आदित्यच्या मनात देशमुखबद्दल खूप राग होता. आता जेव्हा पण देशमुख त्याला भेटणार होता कदाचित तो देशमुखचा शेवटचा दिवस असणार होता. यात त्याला इशू आणि तिच्या बाळाची पण खूप काळजी वाटत होती. कारण मगाशी ती हॉस्पिटलमधून आली होती तेव्हा पण तिच्यावर जीवघेणा हल्लाच झाला होता. कधी कुणाला न घाबरणारा आदित्य आज त्याच्या इशू आणि बाळाच्या काळजीपोटी घाबरत होता. तो शोधत शोधत पुन्हा मंदिराच्या मेन दरवाजाच्या समोर येऊन उभा राहतो. तेव्हा इशूच्या काळजीपोटी कधी मंदिराच्या आत पाय न ठेवणारा तिला शोधायला आत गेला होता. पण आता त्याला इशू आणि त्याच्या बाळाची काळजी वाटत असल्यामुळे दहा वर्षानंतर तो मंदिराच्या आत पाय ठेवतो. डोळ्यातून अश्रू गालावर येत होते. तो आत येताच खाली बसून रडायला लागतो आणि देवाकडे दहा वर्षानंतर इशू आणि त्याच्या बाळाच्या सुरक्षतेची भीक मागत असतो. आज त्याच्यासाठी तो देवाजवळ हात जोडून रडून प्रार्थना करत असतो. त्याला दुसरे काहीही नको होते. त्याला फक्त त्याची इशू आणि बाळ हवे होते. अचानक रडत असताना कुणाचे तरी मंगळसूत्र तुटून खाली पडते आणि एक दुसरी बाई ते मंगळसूत्र उचलून त्या बाईला आवाज देते.
ताई तुमचे मंगळसूत्र पडले म्हणून. मंगळसूत्र ऐकून आदित्य समोर पाहतो कारण देवाने त्याला इशूला शोधण्याचा मार्ग दिला होता. आज दहा वर्षानंतर तो मंदिरात येऊन त्याने मनोभावे देवाला नमस्कार केला आणि त्याला त्याचे फळ सुद्धा मिळाले. त्यानेच इशिकाला जे मंगळसूत्र दिले होते ज्याने त्याला कळणार होते की ती कुठे असेल म्हणून. तो पुन्हा देवाला नमस्कार करतो आणि त्याचे अश्रू पुसत बाहेर येतो. झपझप पावले टाकत तो कारजवळ जातो आणि मोबाईलवर ॲप ओपन करून तो ऐकू लागला. त्याला आजूबाजूला देवाचे मंत्र बोलण्याचा आवाज येत होता. इशू तू माझ्या जवळच आहेस तर. तोच जॉन आदित्यजवळ येत. सर मॅम कुठेही सापडत नाहीये. जॉन तू एक काम कर. आदित्य त्याचा मोबाईल जॉनला देत. बघ या ठिकाणचे लोकेशन चेक कर. जॉन कारमध्ये बसला आणि त्याने लॅपटॉप ओपन केला आणि ते ॲप लॅपटॉपला कनेक्ट करून तो ट्रेस करू लागला. जॉन सापडला का कुठे आहे म्हणून? आदित्यला खूपच घाई झाली होती कारण त्याला लवकरात लवकर इशू आणि त्याच्या बाळाला शोधायचे असते. जॉन काही मिळाले तर सांग मला, तोपर्यंत मी पुन्हा वर जाऊन शोधतो. आदित्य आणि काही गार्ड्स वर जातात आणि पुन्हा शोधत असतात. तोच त्याचे लक्ष एका ठिकाणी जाते. तिथून कच्चा रस्ता दिसत होता पण त्या कच्च्या रस्त्यावरून जायला निघतो. बऱ्याच पुढे आल्यानंतर तिथे त्याला कौलारू घरे दिसतात. तो मनात विचार करत इथे तर आजूबाजूला काहीही नाहीये मग हे कौलारू घरे इथे कसे आणि इथे कोण राहत असेल असा विचार त्याच्या मनात येतो. कदाचित माझी इशू पण इथेच असेल आणि त्याच्या मनात एक आशा पल्लवित होते. तो हळूहळू चालत असतो की त्या ॲपमधून काही लोकांच्या बोलण्याचा आवाज त्याच्या कानी पडतो. अरे या मुलीला पण त्या बाकीच्या मुलींजवळ घेऊन जा. तोच पुन्हा एका व्यक्तीचा आवाज त्याच्या कानी पडतो. आदित्य शोधून दाखव तुझ्या इशिकाला. आणि ती व्यक्ती जोराने हसायला लागते. तो आवाज ऐकून आदित्यच्या नसानसा फुगतात. आदित्य जोराने ओरडत देशमुख म्हणतो पण देशमुखला आदित्यचा आवाज कुठे ऐकू येणार होता. इकडे इशिकाला तिथे घेऊन आले होते पण तिची शुद्ध हरपली होती. एकाने तिच्या चेहऱ्यावर पाणी मारले तशी ती शुद्धीत आली. तिने डोळे उघडले आणि ती गोंधळली आणि घाबरली सुद्धा. तिला कळतच नव्हते की इथे ती कशी आली म्हणून. आणि तिला आठवते की आतमध्ये दर्शन घेत असते. दर्शन घेऊन ती बाहेर जात असते. तोच तिला कुणीतरी धक्का देते. ती पडणार तोच एक व्यक्ती सावरते. ती त्या व्यक्तीला धन्यवाद म्हणते. आणि पुढे जायला लागते. पण अचानक तिला गरगरल्यासारखे होते आणि ती पडणार तोच मगाशी ज्या व्यक्तीने तिला वाचवले होते तीच व्यक्ती तिला पकडते. पण तोपर्यंत इशिका तिची शुद्ध हरपते. कारण ज्या व्यक्तीने तिला पकडले होते त्याच व्यक्तीने इशिकाच्या हाताला इंजेक्शन दिले होते. त्याचमुळे तिला गरगरल्यासारखे होत होते. मंदिरात जास्त गर्दी नसल्यामुळे ती व्यक्ती इशिकाला उचलून घेते आणि सगळ्यांच्या नजरा चुकवत कच्च्या रस्त्यावरून चालत आत जात असते. इशिका विचार करत कदाचित तीच व्यक्ती मला इथे घेऊन आली असेल असा ती विचार करत असते. ती उठून आजूबाजूला पाहते तर तिच्या आजूबाजूला पाच सहा मुली बेशुद्ध अवस्थेत तिला दिसतात. पण समोर एक व्यक्ती तिच्या पाहत उभी असते.
मॅडम काय इकडे तिकडे पाहताय, चला माझ्यासोबत. आणि ती व्यक्ती इशिकाचा हात पकडून बाहेर घेऊन येते. अहो सोडा मला, काय करताय? इशिका बोलत असते आणि तिचा आवाज ऐकून आदित्यच्या जीवात जीव येतो. ठीक आहे हेच त्याच्यासाठी महत्त्वाचे असते. तोच एक व्यक्ती तिच्यावर ओरडत, ए बाई शांत बस ना, किती बोलतेस, आमचे बॉस येतच असतील. त्याचे बोलणे ऐकून इशिका गोंधळते आणि विचार करते, कोण असतील यांचे बॉस? तोच टपटप बुटांचा आवाज येतो आणि चालत येणारी व्यक्ती इशिकाच्या समोर येऊन उभी राहते आणि त्या व्यक्तीला बघून इशिकाच्या पायाखालची जमीनच सरकते. ती दोन पावले मागे सरकत काका तुम्ही म्हणते. पण देशमुख क्रूर हसत, मी तुझा काका नाही आणि मी इथे तुला मदत करायला नाही आलोय, मी तर तुला या माणसांच्या तावडीत सोडायला आलोय. देशमुख इशिकाच्या आजूबाजूच्या लोकांकडे पाहत, तर कोणाकोणाला आवडेल हिच्या शरीराचा उपभोग घ्यायला? तिच्या काकांचे बोलणे ऐकून तर तिला अजूनच धक्का बसतो आणि रागसुद्धा येतो. काका काय बोलताय तुम्ही, आज तुम्ही तुमचे खरं रूप दाखवून दिले. मी उगाच तुमच्यावर विश्वास ठेवून होते की तुम्ही माझ्या बाबांच्या स्थानी आहे म्हणून, पण तुम्ही बाबा म्हणायच्या लायकीचे नाहीये, तुम्ही तर हैवान आहात हैवान. ती रागाने जोरात ओरडत बोलत असते. इकडे जॉनला समजते इशिका वहिनी कुठे आहे आणि तो आदित्यला लोकेशन पाठवतो आणि तो पण बाकी गार्ड्सला घेऊन तिकडे जायला निघतो. इकडे इशिका मात्र अजून पण शॉकमध्ये असते. तिचे काका असं काही करू शकतील याचा आधी तिला विश्वास नव्हता, पण आज त्याचे ते बदललेले रूप बघून तिला चांगलाच धक्का बसला होता. आदित्य इशिकाजवळ पोहोचेल का? ज्या लोकांना काकांनी सांगितले होते की इशिकासोबत काय करतील? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.